जैन मारवाडी समाजातील चातुर्मास या धार्मिक विधीला प्रारंभ होतोय. या निमित्तानं पद्मावती नगर इथं तत्वप्रिया श्रीजी महाराज साहेब यांचं साधू आणि साध्वींच्या उपस्थितीत आगमन झालं. ढोल ताशांच्या गजरात पालखी मिरवणुकीनं त्यांचा चातुर्मास प्रवेश झाला. जैन मारवाडी समाजात साधू साध्वींना देवाचा दर्जा दिला जातो. सध्या या समाजाच्या चातुर्मास विधीला प्रारंभ होतोय. या निमित्तानं परमपूज्य आचार्य श्री रामचंद्र सुरीश्वरजी यांचा शिष्य परमपूज्य साध्वी श्री तत्वप्रिया श्रीजी महाराज साहेब आणि इतर साधू साध्वींच्या उपस्थितीत कोल्हापुरातील पद्मावती नगर इथं चातुर्मास प्रवेशाचं आयोजन केलं होतं. या निमित्तानं सकाळपासून या परिसरात जैन श्रावक श्राविकांची लगबग सुरू होती. गोखले कॉलेजपासून साधू साध्वींच्या प्रवेश मिरवणुकीला प्रारंभ झाला. पारंपरिक वाद्य, जयघोष आणि मंगलध्वनी अशा भक्तिमय वातावरणात श्रावक श्राविकांच्या अखंड उत्साहात महाराज साहेबांची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. गुलाबचंद राठोड, कुमार राठोड, बिपिन परमार, ईश्वर परमार, सुरेश राठोड, किरण गांधी, हिम्मत संघवी, दीपक ओसवाल, भरत ओसवाल, रमन संघवी, मोहन संघवी यांच्यासह भाविकांच्या उत्साहात मिरवणूक पार पडली. महाराजांचा आगमन प्रियाश्रीजी, मार्दव प्रियाश्रीजी, दर्शन प्रियाश्रीजी, श्रुतपेक्षा श्रीजी, रम्यानिश्रा श्रीजी, व्रतकांक्षा श्रीजी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. या काळात क्रियाकलाप, प्रवचन, तपस्या आणि आगमवाचन असे धार्मिक विधी होणार आहेत.